नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या झाऱ्यामध्ये अंडी फोडणार आहोत आणि त्याच्यापासून नाश्ता करणार आहोत. रोज रोज तुम्हाला सुद्धा प्रश्न पडतो ना, नाश्त्याला काय बनवायचं, तर आज आपण आगळा वेगळा एक वेगळ्याच चवीचा नाश्ता करणार आहोत. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं सुरुवातीला काही मी भाज्या घेतल्यात, म्हणजेच की कोथिंबीर, कांदा, मिरची, कोबी आणि गाजर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भाज्या करू शकता किंवा ह्याच्यातली कुठली भाजी आवडत नसेल ती नाही घेतला तरीसुद्धा चालेल किंवा आणखीन कुठली तुम्हाला भाजी आवडत असेल ती भाजी याच्यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. तर बघा, बारीक बारीक कोथिंबीर कापून घेतली, बारीक कांदा कापून घेतला, बारीक मिरची कापली, त्याचबरोबर कोबी इथे थोडाच घेतलेला आहे कारण इथं थोड्या प्रमाणात मी हा नाश्ता करत असल्यामुळे कोबीसुद्धा छान बारीक बारीक कापला. नंतर गाजरसुद्धा अर्धच घेतलं आहे, त्याच्यावरचं साल काढलेलं आहे आणि गाजरसुद्धा इथे किसून घेत आहे. अशा भाज्या टाकल्यामुळे आपला होणारा नाश्ता अतिशय पौष्टिक आणि चवदार होतो. आणि आपल्याला बघा नेहमीच पडणारा प्रश्न म्हणजे रोज रोज नाश्त्याला बनवायचं तरी काय, तर तुम्ही नेहमीच दर रविवारी हा नाश्ता बनवाल ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. खरंच खूप खायला टेस्टी लागतो आणि एक वेगळाच नवीन प्रकारचा हा नाश्ता आहे. तर बघा, हा नाश्ता बनवण्यासाठी इथं घेतलेले आहेत मी चार अंडे, कारण चार अंडे वापरून आपण आज हा नाश्ता करणार आहोत. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यावरती झारा ठेवायचा आहे आणि हे अंडे अशा प्रकारे फोडून घ्यायचं आहे. ह्याचं कारण सांगते. इथं बघा, अंड्यामध्ये एकतर आतमधला डील असतो आणि एकतर ते पाणी असतं, तर आपल्याला हे दोन्ही सेपरेट करायचं आहे. म्हणजे ह्या पाण्याचा आणि आतलं जे डील आहे त्याचा वेगवेगळ्या प्रकारे आपण वापर करणार आहोत. तर तुम्ही जर चमच्याने हा डील उचलायला गेलात तर तो मध्येतच तुटला जाईल, म्हणजेच की एकत्र मिक्स होईल. त्याच्यामुळे आपल्याला झाऱ्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये अंडी फोडायची. अंड्याचा जो पांढरा भाग असतो बघा, तो बघा ह्या झाऱ्यातनं खाली गेलाय आणि जे आतमधला पिवळा भाग आहे का नाही तो कसा आपला वर झाऱ्यामध्येच राहिलेला आहे, त्यामुळे असं आपल्याला वेगवेगळं करून घ्यायचं. आता इथं बघा अंड्याचे दोन भाग केले, त्याच्यातला अंड्याचा जो पांढरा भाग होता पाण्यासारखा त्याच्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. इथं थोडासा व्हिडिओ ना स्किप झालेला आहे, पण भाज्या चिरलेल्या तर तुम्हाला दाखवल्याच काय काय चिरल्या होत्या. त्यामध्ये आपण कांदा, गाजर, कोबी, मिरची आणि कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतलं होतं का नाही ते सगळं घालून घेतलं. मग आता याच्यामध्ये घातलेलं आहे चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट पाव चमच, एक पाव चमच इतका धना पावडर, थोडीशी हळद घातलेली आहे. तुम्ही थोडासा इथं आमचूर पावडर किंवा चाट मसाला घालू शकता. आता हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला हवेत ब्रेड, तर इथं बघा चार इतके हे ब्रेड घेतले. आता इथं बघा सुरुवातीला दोन मी ब्रेड घेतलेत आणि ब्रेडचे असे तुकडे करून आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आणखीन एक ब्रेड घेत आहे आणि तो सुद्धा मोडून ह्याच्यामध्ये घालत आहे. चारही ब्रेड आपण जे घेतले होते ना ते आपल्याला ह्या नाश्त्यासाठी लागणार आहेत, पण सुरुवातीला तीनच मोडून घातलेत, एक बाजूला ठेवलाय, आपण तो नंतर वापरणार आहे.
आता या सगळ्यांचा आपल्याला एकजीव करायचा आहे. आपल्याला वरून पाणी किंवा तेल काहीच घालायचं नाही. जे आपला अंड्याचा पांढरा भाग होता ना त्याच्यातच आपण सगळे जिन्नस घातलेत आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
भाज्यामध्ये
भाज्यामध्ये सांगायला गेलं तर तुम्हाला सुरुवातीला दाखवल्याच की भाज्या काय काय चिरून घेतल्या आपण. बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरून कांदा, गाजर आणि कोबी होता होईल एवढ्या सगळ्या भाज्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्याला छान अशी बाइंडिंग येते. आता बघा सगळ्यांचा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल अंड्याचा जो डील काढला होता त्याचा वापर केला नाही, त्याचा वापर पुढे करणार आहे, ते तुम्हाला पुढे दाखवतेच. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. एकूण आपण चार ब्रेड घेतले होते, त्याच्यातले तीन ब्रेड वापरले आणि एक ब्रेड बाजूला ठेवला होता. तो उरलेला ब्रेडसुद्धा ह्याच्यामध्ये तोडून घातला आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातले. कॉर्नफ्लॉवरमुळे आपला हा होणारा नाश्ता ना छान कुरकुरीत क्रिस्पीपणा येतो. तुम्ही ह्याच्याऐवजी दोन चमचे तांदळाचे पीठ घातलात तरीसुद्धा चालेल. आता सगळं छान असं आपलं एकजीव झालेलं आहे. आता चार भाग आपल्याला ह्याचे करायचे आहेत. तर बघा इथं मी चार भाग करते. आता ह्याचं कारण सुद्धा तुम्हाला पुढे सांगते, चार भागच का करायचे.
ह्याचे चार भाग झालेत ना त्याच्यातलाच एक भाग घ्यायचा आहे. छान असा हातावरती गोळा करून ना त्याला एक वाटीसारखा म्हणजेच की घरट्यासारखा आकार द्यायचा आहे. जर तुमचं हे मिश्रण पातळ झालं, ह्याला छान असा आकार येणार, तर तुम्ही ह्याच्यामध्ये ब्रेडचं आणखीन प्रमाण वाढवू शकता. एक किंवा दो दोन ब्रेड तुम्हाला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत.
आता बाजूला बघा गॅस चालू करून पॅन ठेवला आणि दोन चमचे इतकंच तेल घातलेलं आहे. आपल्याला कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता करून घ्यायचा आहे. आणि आता आपण जे केलं का नाही वाटीसारख्या आकाराचं, ते आता आपल्याला अलगद ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि ह्याला आकार द्यायचा आहे, हातानेच आपल्याला द्यायचा आहे. गॅस जरासुद्धा फास्ट करायचा नाही, एकदम बारीकच आपल्याला ठेवायचा आहे. आता बघा आणखीन एक आपला जो भाग होता त्याचासुद्धा असं घेऊन वाटीसारखा ह्याला आकार दिला, म्हणजेच की घरट्यासारखा गोल गोल आकार दिलेला आहे. आता आपण जे अंड्याची डील म्हणजेच की आतमधला जो पिवळा भाग बाजूला ठेवला होता का नाही तो बघा चमच्याने उचलायचा आहे आणि ह्याच्यावरती ठेवायचा आहे, म्हणून आपल्याला हा घरट्यासारखा असा आकार द्यायचा आहे, म्हणजे हे कुठेही खाली आपलं निसरून जाणार नाही. आता वरून आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, थोडं थोडंसं घालायचं, एक चुटकीभर इतकं. थोडंसं लाल तिखट घालूया म्हणजे खायला ना छान चटपटीत टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. गॅस आपला ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदम बारीकच ठेवायचा आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण भाज्या वापरल्या त्या शिजायला हव्यात. फास्ट गॅस केला तर खालून करपलं जाईल पण वरून मात्र कच्चंच राहील, त्यामुळे तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. आता बघा साधारण एक मिनटं इतकं झालेलं आहे. आता छान हे सेट झालं आहे, आपण चमचा लावून बघायचं, छान असं सेट झालं, वरचं अंडंसुद्धा छान सेट झालं की मग आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने, वाव खालून कलर किती मस्त असा आलेला आहे. काही जणांना बघा हाफ बॉईल अंडा आवडतं, मग तुम्ही तशा प्रकारे सुद्धा करू शकता. म्हणजे खाल्ली जी बाजू आहे ना ती फ्राय छान अशी करून घ्यायची आहे आणि वरली बाजू जी आहे ती फ्राय करायची नाही, तरीसुद्धा हा नाश्ता खायला खूप भारी लागतो. तर इथं तरी मी दोन्ही बाजू ज्या आहेत ना छान क्रिस्पी फ्राय करून घेणार आहे.
आता वरून बघा थोडंसं इथं बटर लावून घेतलं म्हणजे आणखीन याची टेस्ट वाढेल.
दोन्ही आपले जे नाश्ता होता ना त्याला दोन्ही बाजूनी छान असं बटर लावून घेतलं. आता बघा खाल्ली जी बाजू होती ना त्यालासुद्धा बटर लावून घेतलेलं आहे. तीसुद्धा बाजू छान अशी फ्राय झाली. दोन्ही बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. बघा आहे का नाही एकदम आगळा वेगळा नवीन पद्धतीत नाश्ता. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं मी, अगदी नवीन प्रकारे नाश्ता आहे, म्हणजे तुम्ही ह्याच्या अगोदर कुठे खाल्लाही नसेल आणि बघितलासुद्धा नसेल. आता हे छान असे फ्राय झाल्यानंतर आपण बाहेर काढणार आहोत. आता बाकीचा उरलेला जो नाश्ता आहे तो सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायचा आहे. आपण एकूण चार भाग केले तर अगोदर दोन भाग छान असे आपले तयार झालेत. आता हे दोन भाग, तर तुम्हाला सांगितलं होते चारच भाग का करायचे, आपण जितके अंडी घेणार ना तितके भाग करायचे, म्हणजेच की आपला अंड्याचा जो डील असतो का नाही तो आपल्याला ह्याच्यावरती ठेवायला येतो म्हणून. तर बघा हा सुद्धा नाश्ता आपला छान असा फ्राय झालेला आहे आणि बघू शकता दिसायला किती सुंदर दिसत आहे आपला नाश्ता. अगदी आगळा वेगळा वेगळ्या चवीचा आहे. नेहमी तेच तेच नाश्त्याचे जर प्रकार खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर अगदी वेगळ्या पद्धतीत आहे. तुम्ही अगदी सॉससोबत खावा किंवा हिरवी चटणी असते ना त्याच्यासोबत खावा, खरंच खूप छान टेस्टी असा नाश्ता लागतो. नाश्ता करण्यासाठी ना जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही, म्हणजे अंडी शिजवत वगैरे बसायला लागत नाही. कच्च्या अंड्यापासून तुम्ही झटपट अशा प्रकारे नाश्ता करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. हा नाश्ता बनवण्यासाठी अगदी आपण कमीत कमी तेल वापरलं, म्हणजे अगदी दोन चमचे तेलापासून हा नाश्ता केला. याच्यामध्ये भरपूर भाज्या वापरल्यामुळे हा अतिशय पौष्टिक असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. ह्या नाश्त्याला ना अंड्याचे टिक्की म्हणू शकता किंवा अंड्याचे कटलेट म्हणू शकता. बर्गर जेव्हा आपण करतो ना तेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये ही टिक्की घालून खाऊ शकता. खायला खरंच खूप छान अगदी वेगळा पद्धतीत असा आपला नाश्ता होतो. बघा तुम्हाला इथे मोडून सुद्धा दाखवलं, आपल्या आतपर्यंत सगळ्या भाज्या ह्या शिजल्यात, मस्त आपला चविष्ट इथं नाश्ता तयार झाला. कसा वाटला हा आगळ्या वेगळ्या पद्धतीत अंड्यापासून तयार होणारा नाश्ता नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू, आणि हो चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असेच छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. व्हिडिओ शेअर करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.